अ, साधारणतः हे पाणी काय का किती दिवसात आलं याचं?
पाण्यात आमचा आजोबा पंजोबा नव्हतं म्हणते ते असं कधीच नव्हतं,
मग मग असं म्हणायचं की नदीपात्रामध्ये कोणी अतिक्रमण केलंय का शेतकऱ्याने शेतकऱ्याने?
अजिबात नाही. पहिली नदी हाय अशी नाही, पात्रात अतिक्रमण नाही किंवा झाले वरच्या प्रशासनात जे असेल त्यांच्या थोड्या आडमुठ्या धोरणामुळे झाले.
हं.
सत्तरचं पाणी पन्नासनं सांगायचं, लाखाचं पाणी ऐंशीनं सांगायचं, दोन लाखाचं पाणी सव्वा लाखानं सांगायचं, तीन लाखाचं पाणी दोनच लाख सांगायचं.
हं.
ह्याच्यात पुढे लोक गाफील राहील.
हं.
एका साईडला उतार आहे गावाचा आणि लोक आहे ते चढावर, आणि जे जे ऍक्च्युली घरं पाण्यात गेले ती ती लोक स्थलांतर झालेली, त्यांच्या घरी कोण नाही.
बर. बर. हं.
तुम्ही येताय मदत घेऊन, त्यांच्या घरातच कोण नाही पाण्याशिवाय, तर ती घ्यायची मदत कुणी?
बर.
आधीच पाणी आलं नदीला, मग फ्लो एकदम वरून सोडल्यापासून पाच सगळ्या गावाला फिरत होती, बाहेर निघा बाहेर निघा, पण काय कोणी एवढं मनावर घेतलं नाही.
बरं बरं.
त्यात
किती वाजता तरी अंदाजे गावात बाहेर घेऊन अंधारातच?
सकाळ दुपार अकरा साडे अकरा सांगितलं असेल, पण नंतर पाच वाजल्या, पाच वाजे खूप प्रचंड पाणी वाढायला लागले प्रमाणाच्या बाहेर.
बरं बरं.
लोकांनी पुन्हा काय घ्यायचं आणि काय ठेवायचं काही लक्षात आलं नाही.
काय ठेवायचं?
नुसती हातातले कपडे काय हातात जेवढं कपडा बसेल तेवढे घेतले लोक बाहेर पळाले.
मग तर गुरं बिरं
आणि बघ असतो एका तासात तर पूर्ण ही हरिण वर्ग आणि ही एक मुसलमान गेली, पूर्ण झाकून गेली पत्र्याच्या लेवलला पाणी, आणि त्या घरात पाणी प्रेशरनं घुसलं. त्याच्या हातले सामान असतो, फ्रीज असेल, टीव्ही असेल, कूलर असेल, अशी पाणी आदळून फुटली.
आणि जनावर बिनावर तशीच
जनावर तशीच सगळी, कुणी सोडून काढली, कुणी तोडून काढली, बरीच गेली गुरं खाली.
मेले का जनावर काय? गेले निघून.
हो, वाड्या वस्ती नाही काय सापडतं त्यात, कुणाला सापडला ना काय नाही.
सापडले का काय? कोणाला सापडलं नाही? अ, साधारणतः हे पाणी काय का किती दिवसात आलं याचं?
पाण्यात आमचा आजोबा पंजोबा नव्हतं म्हणते ते असं कधीच नव्हतं,
मग मग असं म्हणायचं की नदीपात्रामध्ये कोणी अतिक्रमण केलंय का शेतकऱ्याने शेतकऱ्याने?
अजिबात नाही. पहिली नदी हाय अशी नाही, पात्रात अतिक्रमण नाही किंवा झाले वरच्या प्रशासनात जे असेल त्यांच्या थोड्या आडमुठ्या धोरणामुळे झाले.
हं. बर.
तीन धरणाचं वैर पाणी ते साठून त्यांनी धरणे अगोदर भरून ठेवली, शंभर टक्के धरण करून ठेवली, आणि भाग दुष्काळी असल्यामुळे त्यासनी अंदाज नव्हता इतकं पाणी पुढे आणि ढगफुटी
हं. हं.
येईल म्हणून.
झाली अचानक, त्याच्यामुळे त्यांनी पाणी सोडायचं कुठं, त्यामुळे ती वरची तीन धरणं आधी कोळेगाव आणि मध्ये आधी लोकलचं पाणी, आणि मग हे पात्र तर किती पाणी बसून बसून किती बसू द्या.
हं. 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 हं.
आणि सत्तरचं पाणी पन्नासनं सांगायचं, लाखाचं पाणी ऐंशीनं सांगायचं, दोन लाखाचं पाणी सव्वा लाखानं सांगायचं, तीन लाखाचं पाणी दोनच लाख सांगायचं.
हं.
ह्याच्यात पुढे लोक गाफील राहील.
हं. बरं. आता परत एकदा पूर परिस्थिती येईल का? पाणी येईल का आता?
काय सांगते ते पावसावर आहे आता.
पाऊस उघडलाय, दोन दिवस नाही आता पाऊस.
पाऊस जर उघडला आणि वरच्या धरणावरचं जर पाणी फ्लो कमी झाला धरणात उतरणारा तर ऑटोमॅटिक पाणी कमी होईल, आणि जर वाढला तर मग अजून धोका ह्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतो.
हं. हं. पूरग्रस्तांना मदत दिली जाते, ते खऱ्या लाभार्थ्यापर्यंत मदत मिळते का?
नाही मिळत नाही खऱ्याला बरोबर.
काय होतं नेमकं?
आणि आता गाव एका पूर्ण एका साईडला उतार आहे गावाचा आणि लोक आहे ते चढावर, आणि जे जे ऍक्च्युली घरं पाण्यात गेले ती ती लोक स्थलांतर झालेली, त्यांच्या घरी कोण नाही.
बर. बर. हं.
तुम्ही येताय मदत घेऊन, त्यांच्या घरातच कोण नाही पाण्याशिवाय, तर ती घ्यायची मदत कुणी?
बर. बर.
तर त्याचा थोडा इतर जी वर्ग आहे तिकडे चाललंय, जी मुख्य आहे ती तिकडे साईडला राहिली.
हं.